सिद्धीने खूप सारे चॉकलेट्स आणि चिप्स आणले होते. तर ती बोलली, आई आपण एक गेम खेळूया. तर तिने सांगितल्याप्रमाणे गेमला सुरुवात झाली आणि त्यानंतर भरपूर काही चेंजेसही झाले. तर पाहूया आपण सिद्धीसोबतचा खेळ.
बोल.
Hello guys, welcome back to my channel.
Hello guys, welcome back to my mama channel. तर आज आम्ही करणार आहोत इटिंग फूड चॅलेंज. म्हणजे आमच्याकडे इकडे 2 बाउल्स आहेत, त्याच्यात एका ह्याच्यात लिहिलं ईट आणि एका ह्याच्यात फुल ब्लँक आहे. ते आम्हाला पण नाही अंदाज आहे. सो आम्ही फर्स्ट ह्याच्यात थोडेसे टास्क असणार आहे की कोणाला काय चिठ्ठी भेटणार आहे. तर आम्ही रॉक पेपर सीझर खेळणार आहे आणि मग त्याच्यानंतर आम्ही डिसाईड करणार आहोत की कोणाला काय भेटणार आहे ते. तर बघूया काय भेटतं ते. आणि जर आता समजा मी जिंकली तर मी रॉक पेपरमध्ये जिंकली तर मम्मी ह्याला चिटला फिरवणार, कारण की चिटिंग नको व्हायला. सो मी फर्स्ट सिलेक्ट करणार, then mummy select करणार. जर मला ईट आलं तर मला जे ह्याच्यातलं पाहिजे ते आयटम मी घेणार आहे आणि जर मम्मीला ईट आलं तर मम्मी ह्याच्यातलं काहीतरी आयटम सिलेक्ट करणार आहे.
तर बघूया आपण कोणाला जास्त आयटम मिळतात ते, सगळ्यात जास्त खायला कोणाला भेटणार आहे.
आणि लास्टला आपण चेक पण करणार की कोणाकडे जास्त आयटम्स आहेत. सो आता आपण रॉक पेपर सीझर खेळूया. Rock paper scissor, rock paper scissor, rock paper scissor. So guys, mummy जिंकली आहे आणि आता आपण चिट शफल करूया. मम्मीने काही डायरेक्ट उचललं पण तिला काय पाहिजे आणि तिचं फेवरेट आहे. आमच्या दोघांचं पॉपकॉर्न फेवरेट्स आहेत. आणि मम्मी तुला डायरेक्ट नाही उचलायचं, तुला चिप्स पण सिलेक्ट करायचे आहे. तर गाईज एक सेकंड तुझं होतं, थांबा मी 2च मिनिटात आले. सो गाईज आता मी आलेली आहे. सो मम्मी तू डोळे बंद कर, हात लाव, कारण की घरचे चिटिंग करतात. तर मी शफल करते, मला पण नाही माहिती काय आहे. सो आता मी जागा थोडीशी इकडे करू शकते. शफल ओपन कर, सिलेक्ट कर. ओके, सो मला काय येतंय बघूया आपण. गाईज, ईट आलेलं आहे मला. हे बघू शकता, तुम्हाला दिसत नसेल आणि काय काय लोकांना दिसत असेल. सो मला ईट आलाय, तर मी सिलेक्ट करणार आहे. चला गाईज, मम्मीचं पण आपण मम्मीला पण देऊया चान्स. सो मम्मीला पॉपकॉर्न आवडतात, मला पण आवडतात, तर मी पॉपकॉर्न नाही सिलेक्ट करत आहे. सो मी इंडियन मॅजिक मसाला सिलेक्ट करते, माझा फेवरेट आहे पण. सो आता वापस आपण रॉक पेपर सीझर खेळूया.
Rock paper scissor. Rock. काय मम्मी आउट. मम्मीने पहिले असं केलं, आउट आहे, आउट आहे, आउट आहे.
नाही,
गाईज, कधी कधी बघितलं सांगा. चला, आम्ही तरी पण वापस खेळतो. चला, रॉक पेपर सीझर.
तू गेली आउट, तू गेली.
कसं काय
सीझरला तू असं केलं, तू आउट.
आई, सीझरला दगडनी फोडताय असं असतं. तर तू आउट झाली वापस. आता मी जिंकली. चल कर सफाई.
ओके.
ओके, ठीक आहे. चला, स्वामींच्या इकडचीच करते. ब्लँक आहे.
यस, म्हणजे आता मला चान्स मिळालाय. तर ऑफकोर्स मी हेच घेणार होती, कारण मला हे खूप आवडतात.
सो आता आपण वापस रॉक पेपर सीझर खेळूया. Rock paper scissor shoot. Out झाली वापस. ये
समजलंच नाही मला काय ते.
थांबा गाईज, एक सेकंड. सो गाईज, ह्याच्यात ना मम्मीला म्हणजे जे रॉक पेपर सीझर आम्ही खेळत होतो त्याच्यात मम्मीला लई कन्फ्युजन होत होतं आणि तुम्ही बघितलंच असाल, तिला ॲक्च्युअलीमध्ये काय वाटत होतं, मी जेव्हा बोलत होती रॉक तर ती रॉक करायची, जेव्हा मी तिला बोलायची पेपर तेव्हा ती पेपर करायची, तेव्हा मी बोलायची सीझर तेव्हा ती सीझर करायची, म्हणून ती नुसती नुसती आउट होत होती. सो आता ती डाईज आणायला गेली, तर आम्ही डाईसचा गेम खेळायचा आहे आणि डाईसमध्ये आम्ही काय करणार आहे, ज्याला 6 पडतील तो विनर असणार आहे. मीन्स आम्ही 6 पडतील असं कन्फर्मच नाही आहे. समजा आता मी डाईस फिरवणार, मला 5 पडले, सो मम्मीला 6 पडले तर मम्मी विनर झाली. जर मम्मीला 3 पडले तर मी विनर झाले. म्हणजे ज्याचे जास्त नंबर तो विनर, कारण की आपल्याला एकदाच चान्स भेटणार आहे. जर 6 पडले तर खेळत राहा, खेळत राहा, खेळतच राहा, लई टाईम लागणार आहे. सो हे बाउल्स आपण इकडेच ठेवूया आणि आता हे चिप्स इकडे घेऊया. आपण थोडंसं अरेंजमेंट करूया ज्याच्याने की आपल्याला खेळायला पण प्रॉब्लेम होणार नाही. गाईज, आमच्याकडे काय काय पॅकेट फोडलेलं आहे कारण की
नाही भेटत आता काहीच.
ओके, सो एक सेकंड गाईज, मी डाईस घेऊन येते.
याच नको ना.
तर मम्मीलाही वेळ लावती आहे.
सो गाईज, आम्हाला डाईस भेटला नाहीये म्हणून आम्ही आमचा इंडियन दिमाग लावलाय. आम्ही आपल्या इंडियन हे बाउलमध्ये, मीन्स बाउलमध्ये आम्ही चिठ्ठ्या बनवल्या 1 to 6. जसं मी तुम्हाला गेम सांगितलं तसंच होणार आहे, फक्त आम्हाला आता चिठ्ठ्या उचलायच्या. सो फर्स्ट मी चिठ्ठी उचलणार. ओके मम्मा उचल, एक साथ ओपन करायच्या. 1 2 3.
2 3. गाईज, मला 6 आलेत आणि 6च्या पुढे अंक नसतो, त्यामुळे या गेमची विनर आहे मी.
2 आलं मला.
तर या गेममध्ये ज्याचा अंक जास्त असेल त्याला चान्स मिळेल. तर मला ह्याच्यामध्ये जास्त पडलेत त्यामुळे
बट गाईज, त्याच्यात ही डोळे बंद करणार, मी शफल करणार, तर मला ईट आलं तर मग माझीच मजेत गाईज.
Okay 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 कर.
okay, सो डोळे बंद कर, हात लाव, हात लाव, हात लाव. हा, मला मधून बघतीये.
नो, मी डोळे पण बंद ठेवले ते बघा.
हा, okay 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 guys, okay.
उलट कॅमेऱ्यामध्ये डोळे बंद असलेले चांगलं दिसत.
हा चल खेळ, ऑप्शन चूज करणार. गाईज प्लीज ईट येऊ मला. एक साथ, एक साथ. 1 2 3. ब्लँक आलाय गाईज.
सो या गेममध्ये मीच लकी ठरले आहे आणि मला गिफ्ट मिळतंय कारण मला ईट आले. सो आता मी काय घेऊ?
मामा प्लीज ते वाला नको घेऊस ना प्लीज.
तर मला माहित नाही सिद्धीला काय हवंय ते, पण मला आवडतं इमली, म्हणून
गाईज एक चीज, गाईज मी एक चीज आणायची विसरली, एकच सेकंड थांबा.
इमलीचं चॉकलेट घेत आहे मी.
मम्मी तवर तू तुझा इंट्रोडक्शन दे.
तर असं तर सिद्धीला उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहे, खाली खूप ऊन आहे, तर अशा वेळेस तिला एकटीला खेळायला न पाठवता मी तिच्यासोबत असं दुपारच्या वेळेस थोडंसं गेम एन्जॉय करते, म्हणजे तिलाही करमणूक होते आणि मलाही छान तिच्यामुळे गेम खेळायला मिळत आहेत.
सो गाईज, हे आहे पॉप्स, मीन्स पेप्सी असतात मोठ्या मोठ्या. मला आत्ताच प्यायचं मन करतंय कारण की गरमीचा सीझन आहे आणि एवढं थंड थंड आहे ना.
ओके, चलो नेक्स्ट चिठ्ठी.
हा सो चुपाचुप लागते. सो चप्पल, हा चप्पल आत्ताच करते गाईज.
सो आता आम्ही चिठ्ठ्या अशा खालीवर केल्या.
तू चल चला,
आता पहिल्या गेल्या सिद्धी उचलली होती, आता मी उचलली.
तर मी हे उचलते. 1 2.
मला आले 5.
मला आलेत गाईज 6.
Yes, Siddhi winner.
चल कर शफल.
उचल.
Okay guys, okay okay, चला माझ्या पुढचीच करते. पहिल्यांदा स्वामी, तू पण उचल. पहिल्यांदा स्वामींच्या पुढची उचललेली. ब्लँक आली आहे.
ऍक्च्युली मी काय केलं ना तर आहे असंच ठेवलं होतं, पण तरी सिद्धी कन्फ्यूज झाली आणि इथचं मलाच आलंय. सिद्धी विनर होऊन सुद्धा हारली.
गाईज, वापस मागले एक चिप्स आहे.
आणि आता मी घेत आहे चिप्स. मला विलाज नाही, आता मी चिप्स घेतले. सो माझ्याकडे झाले 3. माझ्याकडे 1 2 3. No cheating Siddhi, no cheating Siddhi. खाली एक चिठ्ठी गेली, ती घे.
माझी चिठ्ठी तुटली.
हवा आहे ना खूप, त्याच्यामुळे. सो आता परत आपण चिठ्ठ्या उचलतोय.
गाईज बघा ना, गाईज वातावरण बघा ना, ऊन पण आहे आणि हवा पण आहे.
चल आता तू घे पहिले.
प्लीज नाही, नको मला, पण मला
मला काही नाही, कोणतीही आली तरी. सिद्धी खूप टेन्शन घेते कारण माझ्याकडे 3 गिफ्ट आलेत म्हणून. सो मला पडलेत 5.
वापस तीच विनर झाली गाईज.
तसंच टफल करू शकते मी.
मला 4 आलते.
चालेल, डोळे झाक.
तू आई, तू जिंकली आहे, तू जिंकली आहे.
मला 5 पडलेत ना. ओके,
मम्मीला लक्षातच नाही आलं.
खोलू?
नाही, अजून सफरच नाही केलं.
एवढा वेळ लागतो.
काय सांगू नका आता जे मी केलं, म्हणजे जे खाल्लं. खोल खोल ना, खोल ना.
सो मी घेत आहे ही चिठ्ठी. मी सिद्धीवाणी जराही टाइमपास करत नाही सिद्धीसारखा, मी फटाफट खेळ खेळते, त्यामुळे माझी आली ब्लँक.
स्वामी डिंकी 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 डिंकी. गाईज मी हे घेणार आहे. ये
तू ते घेतले तर फ्रीजमध्ये ठेवून येणार तर सगळ्या मेल्ट होणार मग.
हा गाईज, ते पण आहे. फ्रीजमध्ये ठेवले तर मी फ्रीजमध्ये डायरेक्ट काढून आले. मग जेव्हा मी हे आणायला गेले तेव्हापासून ते असेच होते. फ्रीजमध्ये नव्हते ठेवले,
तसे एक दोन खाली बर्फाच्या ह्याच्यामध्ये ठेव, मग लवकर होईल.
बर्फाच्या ह्याच्यातच ठेवले मामा.
तर सिद्धीला असं तिच्याबरोबर खेळलं का ती खूप खुश असते. पण ती आता मला मदत पण करते जेवणाबरोबर.
गाईज,
तुम्ही तिचे व्हिडिओ पाहिलेच असतील.
आणि गाईज, कधी कधी मी खाली जाते तर कधी कधी खूप बोर पण होतं मला खाली जाऊन पण. बट काय करायचं, माझे बाजूवाले वगैरे मला बोलवायलाच येतात.
उचला. फर्स्ट चान्स तुलाच, तू छोटी ना म्हणून
चल. नाही, तुला तुला असं नाही का, छोटी का मोठी ते नाही.
घेतलं.
किती आहे?
1.
2 2 2 2.
लकी.
एक सेकंड गाईज, मला वाटते कोणतरी आलं.
सिद्धी को टेन्शन आया था.
तू दोघं शफल करते. गाईज, मला वाटलं कोणतरी आलंय म्हणून मी दरवाजा खोलायला गेलती, बट तिकडे तुम्हाला दिसत पण असेल दरवाजा. थोडंसं बॉक्स आहे तिकडे.
मी केले चेंज, तू घेऊ शकते.
गाईज, मला बघा. सॉरी सॉरी सॉरी, काय ना काय ना काय ना.
ही खूप टाइमपास करते.
सांग ना,
कोणता पण घे तू.
सांग ना.
मला नाही माहीत, मला स्वतःला माहीत नाही कोणती चिठ्ठी कशाची ती.
खोल. 1 2 3, ओपन कर.
सो सिद्धी झाली आहे नाराज, कारण ईटची चिठ्ठी आली आहे मला.
गाईज, मला आतापर्यंत फक्त दोनदाच आली आहे आणि त्याच्यातलं एका
आणि मी घेणार
काहीच नाही, काहीच नको घेऊ.
आहे सिद्धीच्या आवडीचं छुपाछुप. सो तिच्या आवडीचं छुपाछुप गेलेला आहे. तर आता माझ्याकडे विलाज नाही. आणि खरंच तिने हे खोललंय, ॲक्च्युली हिने खाल्लेलं दिसतंय काही. तर मी पण ट्राय करते कसं असतं ते. ॲक्च्युली मी कधीच खाल्लं नाही, हे मला आवडत नाही, पण हिला फार आवडतं म्हणून मी खाऊन पाहते.
मामा, शेअरिंग is caring ना?
No no.
sharing is Caring ना?
सो सिद्धीला हे फार आवडतं म्हणून मी तिच्याबरोबर हे शेअर करत आहे. घे.
मला एकच पाहिजे. शेअरिंग is caring आहे, पण तुला भेटले ना. दोन घेतले, सॉरी. हे ठेव, हे ये. आणि गाईज, बघ किती मोठे मोठे आहेत.
आणि हे मला अजिबात नाही आवडलं. हे सिद्धीचं फेवरेट आहे, पण मला नाही आवडलं. माझ्या आवडीचं जे आहे ते मी घेतलंय.
गाईज, कोण कोण ह्याच्यात जास्त सगळ्यात पहिले मीठ जातं.
सो हे मी माझ्याकडून सिद्धीला गिफ्ट देत आहे.
गाईज, तीन आयटम झाले माझ्याकडे.
चलो अभी वापस नेक्स्ट. मी उचलली, तू पण उचल. घे, बोलो. तर किती आले तुला? मला 4 आले.
मला पाय आलं कशाचं?
मग आता सफर चांगली.
घे. Okay, 1, 2, 3, start. माझी आली ब्लँक. सो आता सिद्धीचा.
सगळं घेऊ शकतो का guys?
असं नाही घेऊ शकत सगळं. आता लवकर घे, खूप वेळ लावते सिद्धी यार तू.
चला, चुकी चुकी करूया.
ओके, परत चिट्टी उचल तर पटकन पटकन. असंच राहू दे आता. बरं, मी घेतली आहे. सो या गेमची विनर मीच आहे, कारण मला पडले 6.
6 पडले.
6च्या पुढे नंबरच नाही. सो सिद्धी, तू शफल कर, फक्त चिठ्ठ्या चेंज कर. आहे इथंच राहू दे.
केलं.
सो मी माझ्यासमोर जी चिठ्ठी आहे तेच घेणार आहे, कोणतीही असो तरी चालेल मला, मला काहीच प्रॉब्लेम नाही.
अरे, त्याच्यात ब्लँक किती?
प्रॉब्लेम असतो सिद्धीला. तर मला आलंय गिफ्ट आणि म्हणून सिद्धी मला हे घेऊ देत नव्हती. तर आता मला काय आवडतंय, काय आवडतंय मला?
किंडर जॉय तुला आवडतं ना?
ॲक्च्युली मी घेत आहे कुरकुरे,
कुरकुर नाही ते मॅगी आहे.
म्हणजे शॉर्ट मस्ती मसाला ट्विस्ट कुरकुरे. तर फास्ट चलो वापस घे.
आता मी, आता मी, आता मी, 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 मी.
घे घे, लवकर घे. सिद्धीने सगळ्या चिठ्ठ्या घेतल्या आणि माझ्यासाठी एकच चिठ्ठी ठेवली याच्यामध्ये. तर तिने मला जी ठेवली होती मी तीच उचलली आणि मला खरोखर 6 मिळालेत. म्हणजे यातही सिद्धीने चिटिंग केली, पण विनर मीच झाले. आता सिद्धी शफल करते.
गाईज, मी काय चिटिंग नाही केली आहे. मला 5 पडले.
तू सगळ्या चिठ्ठ्या उचलल्या होत्या तरी पण मलाच 6ची चिठ्ठी आली.
चल बंद काय.
चलो अभी कर शफल.
गाईज, डोळे खोलती है.
मी जराही चिटिंग करत नाही.
तू हात ठेव, हात ठेव. गाईज, झालं.
सो अभी मी घेईल सिद्धीच्या साईडची चिठ्ठी. मला माहिती ती काहीतरी करत असते. आणि माझी चिठ्ठी आहे ब्लँक. आणि आता तू पटकन घे काही पण.
गाईज, कोणी कोणी खाल्लं हे सांगा.
घे पटकन चिठ्ठी आता.
गाईज, थांबा एक सेकंड. हे एवढेसे झालेत म्हणून आपण हे असे ठेवूया. गोली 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 गोली. आणि काही फाईव्ह स्टारचं ओरिओचं नवीन आलंय.
नाही, आता आपण असं करूया, जर सिद्धीला 6 आले तर सिद्धी डायरेक्ट 6 गिफ्ट घेणार. मला 5 आले तर मी, म्हणजे ज्याचा अंक जास्त येईल तो तेवढे गिफ्ट उचलणार. आता ह्या गेममध्ये असं असेल.
मग आपण हे दोन बाउल साईडला करूया.
हां, ओके.
साईडला करूया. आणि गाईज, आपण ह्याच्यातले 6 आणि 5 कट करूया, कारण जर मला 6 आलं आणि मम्माला 5 आलं तर 1 2 3 4 5 6 आणि मम्माला,
आहे आहे, चालेल चालेल चालेल
तर आपण 6 आणि 5 काढूया.
चालेल.
5 काढूया.
ठेवले तरी चालले असते, आहे आपल्याकडे गिफ्ट भरपूर.
नको ना काही चिटिंग नका करू. आपण 6 आणि 5 काढू ना, साईडला ठेवूया. सो कट.
उचल तू आता. याच्यामध्ये ज्याचे जास्त आलेत ना गाईज, तो गिफ्ट उचलेल.
किती आले तुला?
मला 4 आले. तुला किती आले? 5 आणि 6ची चिठ्ठी ऑलरेडी सिद्धीने उचललेली आहे, म्हणजे 4 याच्यामध्ये सगळ्यात बिग आहे. त्याच्यामुळे मी आता 4 गिफ्ट उचलायचा चान्स मला भेटलाय. तो मी 1, 2, 3 आणि 4 असे गिफ्ट उचलले.
2 भेटलं.
मी काहीही चॉईस केलेलं नाहीये. आणि 4 राहिले तर तो परत गेम होणार. ठेवा आता, आता परत नाही, तसं नाही, परत गेम होणार ना आता, परत चिठ्ठी उचलायची.
कस काय मला
तो जे विनर होईल त्याला चान्स, ज्याला जास्त चिठ्ठीत अंक येतील त्याला चान्स आहे गिफ्ट उचलायचा. चला उचल तू चिठ्ठी.
गाईज ते 5 स्टार वाला.
आता परत घेतले.
गाईज, मला माहिती मम्मी जिंकणार आहे.
मला नाही माहिती गाईज. ओके, तुला किती पडले?
4.
मला 3. सो आता आपण गिफ्ट काउंट करूया. पहिले सिद्धी तू तुझे गिफ्ट काउंट कर.
नाही, तुझ्या.
Okay, 1 2 3 4 5 6 6 7 आणि 8. सिद्धी तू असं केल्यावर तुझे गिफ्ट कसे काउंट करायचे आपण? माझे झाले 8 गिफ्ट.
ओके,
माझे 8 गिफ्ट झाले टोटल.
मम्माचे झाले एक.
आता आपण सिद्धीचे गिफ्ट काउंट करूया. राहू दे इथे, तू कर. नो चिटिंग.
तुलाच कर.
इथे ठेव.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा, सात, आठ.
नाही, आणि हे गिफ्ट काउंट घेत धरलं जाणार नाही, कारण हे सिद्धीला मी गिफ्ट दिलं होतं. मग सिद्धीचे झाले 7 आणि माझे झाले 8.
एक.
बरोबर आहे की नाही?
Excuse me, एक्सक्यूज मी, माझे पण 8 झाले.
हे मी तिला गिफ्ट दिलं होतं. हे धरून 9 पाहिजे मग तुझे.
फ्रीज मध्ये पण आहेत माझे.
हा, राईट. सो आम्हाला दोघींना सेम मिळाले, म्हणजे मला एक जास्त मिळालं होतं, पण मी ते तिला गिफ्ट दिले, त्याच्यामुळे हे काउंटिंग मध्ये नाही.
So guys, चला, हे ह्याचा पण एक गेम खेळूया आपण एकदा वापस. रॉक पेपर सीझर खेळूया. खेळता येईल?
चलो, ट्राय करती हूँ मैं.
ठीक आहे guys. जो जितेल त्याला हे भेटेल. मग बघूया कोण विनर ठरतं ते. Rock, paper, scissor, shoot. Rock, paper, scissor, shoot. Yes, मी जिंकली guys.
So सगळे गिफ्ट आपले सिद्धीचे.
नाही, हे तुझे आहेत, हे माझे आहेत. मी जिंकली, माझे 9 झाले काय. मी जिंकली आहे, मी जिंकली आहे. तुम्ही आता खाते.
सो बाय बाय. आता आम्ही हे एन्जॉय करणार आहोत, तर तुम्ही असं खेळ खेळू शकता.
Enjoy करा. बाय.
सिद्धी आणि मी खेळलेला हा गेम तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.